नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मैसूर बोंडा कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. त्यासोबतच चटणीसुद्धा बनवणार आहोत. तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनही क्लिक करा. तर सगळ्यात अगोदर मैसूर बोंडा बनवण्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये अर्धा कप दही घेतला आहे. तुम्ही कपाऐवजी वाटीने सुद्धा मोजून घेऊ शकता. त्यासोबतच एक चमचा साखर, चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा घातला आहे. तर आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. मिक्स करून झालं की यातच एक कप मैदा घालणार आहोत. अर्धा कप दह्यासाठी एक कप मैदा घेतला आहे. त्यासोबतच बोंडा बाहेरून थोडासा कुरकुरीत होण्यासाठी एक मोठा चमचा तांदळाचं पीठ घालणार आहोत. तर आता थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेतलंय. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. त्यासोबतच अर्धा इंच आलं, दोन ते तीन हिरवी मिरची, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं हे सगळं बारीक चिरून यामध्ये घातलं आहे. त्यानंतर एक मोठा चमचा तेल घालायचे. सगळे जिन्नस जे आहेत ते यामध्ये घालून झालेत. तर आता या अगोदर यामध्ये थोडंसं पाणी घातलं होतं, पुन्हा एकदा थोडंसं पाणी घालणार आहोत. एकदाच पाणी न घालता असं थोडं थोडं करून घातल्यामुळे पीठ पातळ होत नाही. तर आता काय करायचं आहे, एकाच दिशेला पीठ छान असं दोन ते तीन मिनिटं फेटून घ्यायचंय. फेटून झाल्यावर दहा ते पंधरा मिनिटं हे असंच ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक किसलेलं ओलं खोबरं घालायचे. त्यासोबतच मूठभर कच्चे शेंगदाणे घातलेत, तुम्ही भाजलेले सुद्धा घालू शकता. त्यानंतर कोथिंबीर, तीन ते चार हिरव्या मिरच्या, तीन चमचे दही आणि चवीपुरतं मीठ घालायचे. या चटणीमध्ये दही आवर्जून घाला, खूप मस्त चव येते आणि कन्सिस्टन्सीसुद्धा खूप छान येते. तर आता मिक्सरला बारीक असं वाटून घेऊयात. वाटून झाल्यावर एका बाउलमध्ये चटणी काढून घेतली. तर आता या चटणीला फोडणी देण्यासाठी फोडणीच्या भांड्यामध्ये एक टेबलस्पून तेल गरम करून घेतलंय. यातच एक चमचा मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरं घालायचे. त्यासोबतच पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. तर तयार केलेली फोडणी यावर घालून मिक्स करून घ्यायचे. तर इथे मस्त अशी चटणी तयार झाली आहे. तर दुसरीकडे पीठसुद्धा एकदम व्यवस्थित सेट झाले. तर पाण्यामध्ये हात बुडवून थोडंसं पीठ घेऊन तापलेल्या तेलामध्ये बोंडा सोडून द्यायचा आहे. तर लक्षात असावं, एकदा का तेल तापलं की गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवून बोंडा तळून घ्यायचा आहे.
तुम्ही बघू शकता बोंडा तेलामध्ये मस्त असा टम्म फुगला आहे. फक्त तेलामध्ये सोडताना दहीवडा बनवताना जसे वडे तेलात सोडतो त्याच पद्धतीने तेलामध्ये सोडायचा आहे. दोन्ही बाजूने अलटीपलटी करून बोंडा छान असा तळून घेतलाय. तर आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने उरलेल्या पिठाचा सुद्धा बोंडा तळून घेतलाय. तर मग चटणीसोबत सर्व करूयात. तुम्ही बघू शकता म्हैसूर बोंड्याला आतून मस्त अशी जाळी पडली आहे आणि बाहेरून हाताला कुरकुरीतपणा जाणवतो आहे. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीजसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.